ग ची गंमत. बालमित्रांनो, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. प्रश्न व्यवस्थित ऐका आणि उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. उत्तर सांगताना उत्तराची सुरुवात ग या अक्षराने व्हावी. लक्षात आलं सर्वांच्या? Are you ready students? पहिला प्रश्न मुलींच्या गटासाठी, गाय काय खाते?
गवत.
बरोबर. चल, मुलांच्या गटासाठी प्रश्न आता. तुमच्या आवडत्या एका देवाचे नाव सांगा.
गणपती.
गणपती. आता मुलींचा गट. बुधवार नंतर कोणता वार येतो?
गुरुवार.
गोठ्यात कोण राहते?
गाय.
शिक्षकांना तुम्ही काय म्हणता?
गुरुजी.
ऊसापासून तयार केला जाणारा एक गोड पदार्थ.
गुळ.
तुमच्या गावचा बाजार कोणत्या दिवशी भरतो?
गुरुवार.
चपाती कशापासून बनवतात?
गहू.
गवळी या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता?
गवळण.
मुलांच्या गटासाठी प्रश्न, एका मुलीचं नाव सांगायचं.
गौरी.
आता मुलींसाठी प्रश्न, सुरेल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
गोड.
बर, मुलांसाठी प्रश्न, साखरेची चव कशी असते?
गोड.
आषाढ महिन्यातील एक सण.
गुरुपौर्णिमा.
अरे वा, छान. मुलांसाठी प्रश्न, आजोबा तुम्हाला काय सांगतात?
गोष्ट.
मुलींसाठी प्रश्न, तुम्ही कपाळावर काय लावता?
गंध.
गंध. बर. मुलांसाठी प्रश्न, ससा काय आवडीने खातो?
गाजर.
मुलींसाठी प्रश्न, चैत्र महिन्यातील एक सण.
गुढीपाडवा.
आता मुलांसाठी प्रश्न, धान्य दळण्याची जागा.
गिरण.
गिरण. छान.